हगलूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्रगती अमित भडकुंबे यांची निवड करण्यात आली आहे. माजी आमदार दिलीपराव माने यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सभापती रजनी भडकुंबे, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, तात्या मगर, अमित भडकुंबे, संगीता बेळले, रफिक पठाण, सुभाष शिंदे, पाटलोजी जानराव, जैनुद्दीन शेख आदी उपस्थित होते. भडकुंबे कुटुंब भाग्यवान आहे. त्यांच्या घरात पदे जातात. त्यांनी निष्ठा आणि जनतेचा विश्वास संपादित केला आहे. गावाच्या विकासासाठी ते सतत प्रयत्नशील असतात, असे माने यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. प्रगतीमुळे हगलूर गावाची अधिक प्रगती होईल, अशा शुभेच्छा उपसरपंच प्रगती भडकुंबे यांना माजी आमदार माने यांनी दिल्या. निष्ठेमुळे भडकुंबे कुटुंबास राजकीय वारसा लाभला आहे. संभाजी भडकुंबे हे पंचायत समितीचे उपसभापती होते. त्यांची पत्नी मीनाक्षी भडकुंबे सरपंच तसेच जिल्हा परिषद सदस्य होत्या, तर कन्या रजनी भडकुंबे पंचायत समितीच्या सभापती होत्या. मुलगा अभिजित भडकुंबे आणि भाचा विकास बनसोडे उपसरपंच, तर आता प्रगती भडकुंबे या उपसरपंच झाल्या. एका कुटुंबात स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे.
उत्तर सोलापूर याकडील आदेशानं आपल्या उपसरपंच रिक्त पदाची निवडणूक होऊ घातलेली होती. तर या निवडणुकीचे अध्यक्ष तथा अध्यक्ष अधिकारी आणि विद्यमान सरपंच सारिकाताई पठाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि विस्तार अधिकारी पंचायत जी सोमनाथजी शिंदे, पंचायत समिती उत्तर सोलापूर यांच्या निरीक्षणाखाली सकाळी 11 वाजल्यापासून ही रिक्त पदाची उपसरपंच पदाची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यांच्या निरीक्षणाखाली या ठिकाणी 11 ते 12 या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र माननीय अध्यक्ष अधिकारी यांच्याकडं जमा करायचे होते. त्यानंतर 12 ते 12:30 छाननी आणि 12:30 ते 1 हे माघारची वेळ होती. परंतु 11 ते 12 या कालावधीमध्ये अर्ज स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य प्रगती अमित भडकुंबे यांचा एकमेव अध्यक्ष अधिकारी यांच्याकडे अर्ज प्राप्त झालेला आहे आणि तसं पाहता एकमेव आलेला आहे आणि अर्जसुद्धा छाननी केला असता तो वैध ठरलेला आहे. माघार त्यांनी घेतलेली नसल्याकारणानं आपल्या सर्वांना आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे की या ठिकाणी दुसरा अर्ज न आल्याकारणानं या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचा एकमेव अर्ज आल्याकारणानं बिनविरोध उपसरपंचपदी प्रगती अमित भडकुंबे यांची निवड जवळजवळ निश्चित झालेली आहे. याची घोषणा अधिकृत आमचे निरीक्षण पंचायत समितीचे विस्ताराधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या निरीक्षणाखाली माननीय अध्यक्ष अधिकारी आणि सरपंच यांनी प्रगतीताई भडकुंबे यांची नवीन उपसरपंच या हगलूरच्या पदी नियुक्त झाल्याचे घोषित करावं असे मी त्यांना विनंती करतो. आणि घोषणा झाल्यानंतर मग रीतसर ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्माननीय यांच्या उपसरपंच पदाचे माळ त्यांच्या खुर्चीमध्ये बसून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच यांना विनंती करतो की आपण आपल्या अध्यक्षपदावरून उपसरपंच निवडीची घोषणा करावी अशी विनंती.